नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? दोन वर्ष, पूर्ण दोन वर्ष वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची धूम चालू होती. पॅन्डेमिकनी बऱ्याच वेळेला अडथळे निर्माण केले आणि तरीही ही स्पर्धा I C सीनी सर्व शक्तीपणाला लावून, सर्व युक्तीपणाला पणाला लावून पूर्ण केलेली आहे. आणि ही पूर्ण केलेली आहे म्हणताना मला थोडासा आनंद सुद्धा होतोय. त्याचं कारण या चॅम्पियनशिपची फायनल ही पूर्ण होतीये की नाही, सामना अनिर्णितच राहत नाही ना. आणि शेवटी इतकं सगळं तामझाम करून, गाजावाजा करून संयुक्त विजेतेपद द्यायची वेळ येत नाहीये ना, हे सगळ्यांना वाटलेलं होतं, परंतु तसं झालेलं नाहीये. एका संघाने हा सामना व्यवस्थित जिंकलेला आहे आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपला नवीन विजेता मिळालेला आहे, कोरा करकरीत विजेता मिळाला आहे. मला हा थोडासा पोएटिक विजय वाटतो. पोएटिक जस्टिस अशा करता वाटतो की एकोणीस सालातला जो वर्ल्ड कप झाला त्या वर्ल्ड कप मध्ये न्यूझीलंड संघ फायनल मॅच हरला का? नाही, परंतु त्यांच्या नावासमोर काय लिहिलं गेलं? उपविजेतेपद. आणि हे क्रिकेटनी मला शिकवलेलं होतं. त्याच न्यूझीलंड संघाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना दणक्यात जिंकलेला आहे. मी तर म्हणेन सर्व जो काही खेळ झाला त्याच्यावरती वर्चस्व ठेवत, भारतीय संघावरती वरचष्मा ठेवत, त्यांच्यावरती दडपणाचं ओझं सतत वाढवत ठेवत त्यांनी हा सामना पद्धतशीर क्रिकेट खेळून, परिपूर्ण क्रिकेट खेळून जिंकलेला आहे. एक ना दोन, आठ विकेट्सनी त्यांनी हा सामना जिंकला. सामन्याचं जर का आपल्याला थोडंसं चर्चा करायची असले, पृथक्करण करायचं असलं तर मी असं म्हणेन टॉस जिंकण्यापासनं विनिंग रन काढण्यापर्यंत सर्व गोष्टी केन विल्यम्सनी विल्यमसननी पद्धतशीरपणे पूर्ण केल्या. पहिली बॉलिंग करत असताना भारतीय संघाला सुरुवात चांगली मिळाली होती, जी एवढी अपेक्षित नव्हती. त्याचं कारण रोहित शर्मा आणि शुभमन गिलला नवीन स्विंग बॉलिंग वरती कसं खेळता येईल हे आपल्याला थोडंसं माहिती नव्हतं, परंतु या दोघांनी सुंदर सुरुवात करून दिली. परंतु त्याच्यानंतर भारतीय संघाला तो जो पाया मिळाला पाय मिळालेला होता त्याच्यावरती मोठी इमारत त्यांना उभारता आली नाही. आणि तिथंच मला वाटतं भारतीय संघाच्या अडचणींचा डोंगर हा हळूहळू रचला गेला आणि तो रचण्याकरता न्यूझीलंडच्या बॉलर्सनी पद्धतशीरपणे, शिस्तपूर्ण पद्धतीने मेहनत केली. कायल जेमिसननी सगळ्यांनाच मोहात पाडलेला आहे. सहा फूट आठ इंच या मुलांनी पदार्पण भारतीय संघाविरुद्ध न्यूझीलंड दौऱ्यामध्ये केलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी प्रगती केलेली आहे एक ऑलराऊंडर म्हणून ती विस्मयकारक आहे. पहिल्या इनिंगमध्ये पाच विकेट काढत असताना त्यांनी भल्या भल्या बॅट्समनना अडचणीत टाकलं, त्यांना असंख्य प्रश्न विचारले आणि भारतीय संघाचा डाव हा जो बहरण्याची शक्यता होती त्याला बरोबर कात्री लावली. अडचण परत आपल्याला दोन्ही डावात दिसलेली आहे भारतीय संघाची, की भारतीय संघाचं शेपूट अजिबात वळवळलं नाही. आणि ही जी समस्या आहे की सहा नंबरला बॅटिंग करत होता रिषभ पंत, सात नंबरला रवींद्र जडेजा, आठ नंबरला अश्विन. हे ऑलराऊंडरचं जाळं जरी होतं तरी ते जाळं पक्क नव्हतं, हे आपल्याला या सामन्यात दिसून आलेलं आहे. या सामन्यामध्ये बॉलिंग मधला एक फरकही लक्षात आला. स्विंग आणि सीम याच्यातला फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. स्विंग म्हणजे जो हवेत केला जातो, टप्पा पडायच्या आत त्या बॉलला एक दिशा मिळालेली असते, आणि सीम म्हणजे टप्पा पडल्यानंतर काय होतं. न्यूझीलंडच्या बॉलर्सनी ती कला करून दाखवली की त्यांनी स्विंगही केला आणि सीमही केला. भारतीय संघाच्या बॉलर्सना स्विंग करता तेवढा आला नाही, सीम वरती मात्र त्यांचं प्रभुत्व होतं. पहिल्या डावामध्ये भारतीय संघ किती जवळ जातो हे आपल्याला बघायचं होतं. या डावामध्ये न्यूझीलंड संघाला थोडीशी आघाडी मिळाली आणि तीच आघाडी भारतीय संघाच्या नाकी येऊन बसली. त्याचं कारण त्या तीस रन सुद्धा न्यूझीलंड संघाला मोठा आधार देऊन गेला. पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघाचा हायेस्ट स्कोर कोण होता? अजिंक्य रहाणे एकोणपन्नास धावा. न्यूझीलंड संघाकडनं हायेस्ट स्कोर कोणी केला? KaneWilliamson एकोणपन्नास धावा. आणि त्याच्यानंतर सेकंड इनिंगमध्ये केन विल्यमसननी परत एकदा बहारदार बॅटिंग केली. काहीतरी स्टॅटिस्टिक्स असं सांगतंय की पासष्ट टक्के चेंडू न्यूझीलंड डावातले हे केन विल्यमसननी खेळलेले, रादर वेळ त्यांनी तेवढा घेतलेला आहे. याच्यातनं कळून चुकतं की KaneWilliamson केवढा मोठा बॅट्समन आहे. जेवढा तो महान कॅप्टन आहे तेवढाच तो महान बॅट्समन आहे. ViratKohli, जो रूटचं नाव किंवा स्टीव्ह स्मिथचं नाव घेतलं जातं, KaneWilliamson काकणभर सुद्धा त्यांच्यापेक्षा कमी नाहीये हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पहिल्या इनिंग मधल्या तीसच्या आसपासच्या धावांच्या आघाडीवरती न्यूझीलंड संघ शांत बसला नाही. दुसऱ्या इनिंगमध्ये भारतीय संघाने परत एकदा बऱ्यापैकी आश्वासक सुरुवात केली होती, परंतु जो अतिरिक्त दिवस होता, सहावा दिवस होता, त्याची सुरुवात न्यूझीलंड संघाने जबरदस्त केली. कायल जेमिसननी लागोपाठ ज्या दोन विकेट घेतल्या पुजारा आणि कोहलीच्या, त्या नाट्यमय कलाटणी देणाऱ्या होत्या या संपूर्ण सामन्याला, आणि त्याच्यानंतर त्यांनी विजयाकडे पद्धतशीरपणे वाटचाल केली. भारतीय संघाने जीवतोड प्रयत्न केले हे नाकारून चालणार नाही, परंतु अश्विनच्या दोन विकेट सोडून बाकी बॉलर्सना दाद लागून दिलेली नाही. KaneWilliamson आणि रॉस टेलरनी या दोन अनुभवी फलंदाजांनी न्यूझीलंड संघाला अगदी सुंदर पद्धतीने पैलतेरी नेलं, विजय त्यांनी मिळवून दिला. आता प्रश्न उरतो भारतीय संघावरती काय टीका केली पाहिजे याचा. भारतीय संघाची फलंदाजी या संपूर्ण सामन्यामध्ये कमी पडली हे नाकारण्यासारखी गोष्टच नाही. मला वाटतं सर्व फलंदाजांना अपयश जे आहे ते काट्यासारखं बोचणार आहे, कारण कुणीच दोन्ही डावांमध्ये मिळून छाप पाडू शकलेलं नाहीये. आणि त्याच्या उलट न्यूझीलंड संघाकडनं केन विल्यमसननी एका चांगल्या बॅट्समनला काय करायला पाहिजे, अडचणीत मार्ग कसा शोधायला पाहिजे हे त्यांनी करून दाखवलेलं आहे आणि ते शिकण्यासारखं होतं.
चांगली गोष्ट एवढीच म्हणता येईल की भारतीय संघाचा हा पराभव हातातोंडाशी आलेला पराभव नाहीये, दणदणीत पराभव झालेला आहे. त्यामुळे तेवढं वाईट नाही वाटत, कारण एका संघाने वर्चस्व हे संपूर्णपणे दाखवून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाकी जेव्हा संघ जिंकतात त्यावेळेला आपल्याला दुःख वाटतं की अरे भारतीय संघाला कसं यांनी हरवलं. न्यूझीलंड संघाबाबत बहुतांशी जे चाहते क्रिकेटचे आहेत त्यांना असं वाटतं न्यूझीलंड जिंकलं तर तेवढं वाईट वाटत नाही. का असं वाटतं? त्याचं कारण असं आहे की न्यूझीलंड संघ हा सभ्य क्रिकेट खेळतो. क्रिकेट ते खुनशीनी खेळतात, मैदानावरती अनावश्यक गाजावाजा तामझाम करत नाहीत, तरी पण योग्य परिणाम ते साधून दाखवतात. ह्याच्यातनं शिकण्यासारखं खूप आहे. स्लेजिंग वगैरेची तो गोष्ट खूप लांब ठेवा, त्यांना ते करायची गरजच पडत नाही. इतकं परिपूर्ण क्रिकेट ते खेळू शकतायत. त्यांच्या संघामध्ये चांगला फास्ट बॉलर्स आहेत, चांगले बॅट्समन आहेत, तरुण खेळाडू आहेत आणि त्याच्याबरोबर ऑलराऊंडर्सचा भरणा आहे. त्यामुळे बाकीच्या संघांनी हे शिकायला पाहिजे की चांगलं क्रिकेट खेळून मैदानावरती जिंकण्याकरता तुम्हाला अनावश्यक खून, स्लेजिंग, वाईट वागणुकीची कणभर गरज नसते. असभ्य क्रिकेट खेळून जिंकण्याकरता काही करायला लागत नाही, हे न्यूझीलंडनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आपण सगळं एवढंच म्हणूया, भारतीय संघ कमी पडला हे म्हणत असताना न्यूझीलंड संघाकरता मनापासनं आनंदाने आपण टाळ्या वाजवूयात.